दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे मान्यवर आणि चंद्राप्रमाणे चमकणारे माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी सानिका शंकर पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातनूरची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडते की भारत देश विविधतेत एकता. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आमचा भारत देश महान, म्हणूनच आमचा भारत देश महान. मित्रांनो, भारत भारतीय साधन संपत्ती आणि नैसर्गिक खनिज संपत्ती समृद्ध देश आहे. आपल्या देशात गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, ब्रह्मपुत्र यांसारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत, तर सजीव पक्षी आकाशी भरारी घेत आहेत. सैनिक जवान डोळ्यात तेल ओतून आपल्या देशाच्या सीमारेषेचे रक्षण करत आहे. किसान लोक राजा बनला आहे. आपल्या भारत देशात विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध प्रांताचे लोक गुण्या गोविंदाने एकत्र नांदत आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत कबीर यांसारख्या थोर संतांची भूमी असलेला आपला हा भारत देश आज जागतिक पातळीवर उत्तम दर्जाचे काम करत आहे. ते खेळाच्या क्षेत्रात असो वा रणांगणातल्या भूमीवर. हा हा तोच भारत देश आहे ज्याचा इतिहास संपूर्ण जग प्रसिद्ध आहे. हा हा तोच भारत देश आहे का वाघिणीच्या पोटी एका छाव्याचा जन्म झाला आणि तो छावा नाही तर चमकता सूर्याची शान आणि मराठ्यांचा धगधगता मान आहे. हा हा तोच भारत देश आहे ज्या स्त्रीने आपल्या स्वतःच्या मुलाला पाठीशी बांधून रणांगणात उतरली त्या राणी लक्ष्मीबाईंचा हा भारत देश आहे. हा हा तोच भारत देश आहे ज्यांच्या भक्तीमुळे चक्क गौरव बोलू लागल्या त्या जनाबाईंचा हा भारत देश आहे. त्या जनाबाईंचा हा भारत देश आहे. मित्रांनो, विविधता विविधता म्हणजे काय तुम्हाला माहित आहे का? विविधता म्हणजे विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध प्रांताचे लोक गुण्या गोविंदाने एकत्र नांदणे. कुठे पंजाबचा भंगडा तर कुठे केरळची कथकली, कुठे पंजाबचा भंगडा तर कुठे केरळची कथकली, कुठे महाराष्ट्राची लावणी तर कुठे गुजरातचा गरबा, कुठे महाराष्ट्राची लावणी तर कुठे गुजरातचा गरबा, कुठे इडली डोसा तर कुठे फाफडा जिलेबी, कुठे मंदिर तर कुठे मस्जिद, कुठे नमाज तर कुठे गुरुवाणी, कुठे राम तर कुठे अल्लाह, अशा अनेक विविधता आपल्या देशात आहेत. एका बागेत अशी अनेक फुले फुललेली असतात, पण त्या फुलांचा सुगंध जसा एकच असतो ना, तसेच आपल्या देशात अनेक लोक राहत आहेत, पण त्यांच्या अंगात वाहणारं रक्त ते एकच आहे. आपण शाळेत नेहमी प्रतिज्ञा करतो की India is my country, all Indians are my brothers and sisters, I love my country. म्हणजे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. पण कधी तुम्ही विचार केला आहे का आपला देश किती महान आहे ते? होय, मग आपला देश जगातील सर्वात महान देश आहे, कारण आपल्या देशाला विविधतेचा समृद्ध वारसा तर लाभला आहे ना. कोणकोणत्या बाबतीत विचारता एकशे तीस अधिकृत भाषा, बावीस भाषा तर जवळपास दोनशे सत्तर मातृभाषा. किती? दोनशे सत्तर. सहा धर्म, हजारो जाती, कित्येक पंथ, अठ्ठावीस राज्ये, आठ केंद्रशासित प्रदेश अशा अनेक विविधता घेऊन हजारो वर्ष वाटचाल करणारा जगातील एकमेव देश म्हणजे माझा भारत. जगातील एकमेव देश म्हणजे माझा भारत. म्हणून मला इथे असे म्हणावेसे वाटते की हिंद देश के निवासी सभी जन एक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप देश भाषा चाहे अनेक है, रंग रूप देश भाषा चाहे अनेक है. विविधतेत एकता असलेला माझा बलाढ्य विस्तीर्ण भारत देशात विविधतेत एकता टिकवत जगातील सर्वश्रेष्ठ देश बनत चालला आहे. या देशातील गरिबाची गरिबी उच्च स्वप्ने पाहू शकतो ते कशामुळे? ते आपल्या भारतीयांच्या एकतेमुळेच ना. राजस्थानचं वाळवंट असो वा उत्तर प्रदेशचा पर्वतीय भाग, राजस्थानचं वाळवंट असो वा उत्तर प्रदेशचा पर्वतीय भाग, दक्षिणेकडचा किनारी भाग असो वा ईशान्येकडचा डोंगराळ भाग, दक्षिणेकडचा किनारी भाग असो वा ईशान्येकडचा डोंगराळ भाग, भिन्न प्रदेश असले तरी भारतीय वासियांच्या अंगात वाहणार रक्त ते एकच आहे, ते म्हणजे भारतीय तत्वाचे. नव्हते कोणी एका जातीचे, नव्हते कोणी एका धर्माचे, नव्हते कोणी एका जातीचे, नव्हते कोणी एका धर्माचे. शूर ते वीर होते सुपुत्र या भारताचे, शूर ते वीर होते सुपुत्र या भारताचे. आपण जेव्हा त्या शूरवीरांची आठवण करतो ना, तेव्हा आपण त्यांची जात बघत नाही, त्यांचा धर्म बघत नाही, तर त्यांचे भारताविषयी भारतीय तत्व बघतो. मित्रांनो, आपल्या देशात अनेक किती थोर व्यक्ती होऊन गेला, पण त्यांनी कधी कोणाचा जात बघितली नव्हती, कोणाची धर्म बघितला नव्हता. तर त्यांना फक्त एकच पाहिजे होतं, इंग्रजांपासून भारताला मुक्ती, इंग्रजांपासून भारताला मुक्ती. भारतीय वीरांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य झालो आपण, भारतीय वीरांच्या बलिदानामुळे स्वातंत्र्य झालो आपण. कोणी विचारलं तर सांगतो भारतीय आहोत आपण, कोणी विचारलं तर सांगतो भारतीय आहोत आपण. मित्रांनो, बागेला उर्दूमध्ये गुलिस्ता असे म्हणतात, पण त्या बागेत फक्त गुलाबाची झाडे असतील तर त्याला आपण गुलिस्ता म्हणू शकतो का? नाही, मुळीच नाही. त्या बागेत गुलाबाबरोबरच विविध प्रकारचे झाडे असतील तर त्याला आपण गुलिस्ता नक्कीच म्हणू शकतो. जसं आपला हिंदुस्तान आहे एक गुलिस्ता. डॉक्टर इक्बालांनी म्हटलं आहे ना, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हम बुलबुले इसकी ए गुलिस्तां हमारा, सारे जहां से अच्छा. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल ना, देवाने विविधता का दिली? कोणाला गरीब, कोणाला श्रीमंत, कोणाला काळा, कोणाला गोरा असं का केलं? तर ही तर सगळी विविधतेतील एकता आहे. This is unity in diversity. जर रस्त्याच्या कडेला एखादा भिकारी माणूस बसला असेल तर श्रीमंत माणूस त्याला चार पैसे देतो. त्यामुळे त्या भिकारी माणसाला पोटही भरतं, श्रीमंत माणसाला पुण्यही लागतं. माणसाने माणसाशी माणसासारखं वागण्यासाठी देवाने देणगी दिलेली आहे. धर्म, जाती, प्रांत, भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच मुची प्रार्थना. आतापर्यंत आलेल्या अनेक संकटांचा आपण एकजुटीने सामना करत आलेलो आहोत, तसेच यापुढेही करत राहावे. प्रत्येकाशी प्रेमाच्या भावनेने वागूया. जाता जाता शेवटी एवढंच म्हणेन की एकजुटीने देशवासीय जगी प्रेमाने राहूया, प्रेमाने राहूया, सारे हरपून गाऊया, प्रेमाने राहूया, सारे हरपून गाऊया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.